नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे बीज भांडवल ही योजना. ही महाराष्ट्र शासन यांची योजना आहे आणि दिव्यांगासाठी, अपंगासाठी ही योजना खूप गरजेची आहे आणि त्यांनी त्यांना ही योजना अंमलात आणायची असेल त्यांनी या व्हिडिओमध्ये पूर्ण बघावा आणि तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. योजनेचे नाव आहे अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी बीज भांडवल आहे आणि योजनेचा प्रकार आहे राज्य शासन, म्हणजे आपल्याला ही योजना महाराष्ट्र शासनाकडून लागू होणार आहे. योजनेचा उद्दिष्ट आहे बेरोजगार अपंग युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे. या योजनेअंतर्गत अपंग व्यक्तींना स्वतःचा व्यवसाय, धंदा, उद्योग, शेतीपूरक उद्योग सुरू करण्यासाठी लागणारे अर्थसहाय्य राष्ट्रीयीकृत बँकेमार्फत परतफेडीच्या कर्जाच्या स्वरूपात बीज भांडवल उपलब्ध करून देण्यात आहे. म्हणजे जे आता आपण त्यांच्याकडून बीज भांडवल या योजनेसाठी अर्ज करणार आहे त्यासाठी आपल्याला अपंग असणार आणि त्याला रोजगार नसणार, त्यासाठी ही योजना आहे. म्हणजे त्या त्या अपंग दिव्यांग व्यक्तींनी कोणता ना कोणता व्यवसाय किंवा धंदा किंवा शेतीपूरक उद्योग करा. राष्ट्रीयकृत बँक म्हणजे त्यांच्या गावातील जे बँक येत असेल त्या बँकेतून त्यांना कर्ज देण्यात येते. ही योजना कोणत्या प्रवर्गासाठी लागू आहे? तर अंध, अल्पदृष्टी, कर्णबधिर, अस्थिव्यंग व मतिमंद या पाच दिव्यांगासाठी ही योजना लागू आहे. समोर आहे योजनेच्या प्रमुख अटी आहे. आता योजनेमध्ये आपल्याला काय काय लागणार? विविध नमुन्यातील जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला जो अर्ज देते आणि त्यामध्ये जे जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटमध्ये आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. अर्जदार अपंग किमान चाळीस टक्के व त्यापेक्षा जास्त असावा. अर्जदार हा चाळीस टक्के त्यापेक्षा जास्त असावा. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराचे मासिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असावे, म्हणजे त्याचे एका वर्षाचा उत्पन्नाचा दाखला एक वर्षापेक्षा कमी असावा. अर्जदाराचे वय अठरा ते पन्नास वयोगटातील असावे, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. दिल्या जाणाऱ्या लाभाचे स्वरूप. या योजनेखाली अपंग व्यक्तींना प्रकल्प खर्चाचा वीस टक्के अथवा कमाल तीस हजार रुपये समाज कल्याण विभागाकडून अनुदान बीज भांडवल स्वरूपात देण्यात येते. उर्वरित ऐंशी टक्के भाग बँकेकडून कर्जाच्या स्वरूपात उपलब्ध होते. म्हणजे आपल्याला इथे पूर्ण दीड लाख रुपये देणार आहेत, त्यामधली वीस टक्के ही रक्कम समाज कल्याण आहे, त्यामध्ये वीस टक्के आपल्याला माफ होईल. म्हणजे दीड लाखातून वीस टक्के म्हणजे तीस हजार रक्कम आपल्याला माफ होणार आहे आणि उर्वरित ऐंशी टक्के म्हणजे एक लाख वीस हजार रक्कम आपल्याला भरायची आहे.
अर्ज करण्याची पद्धत, विविध नमुन्यातील अर्ज आवश्यक त्या कागदपत्रासह सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला जिल्हा परिषदमध्ये गेली का तुम्हाला दिव्यांग विभागमध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर त्यांना बीज भांडवल यांचा अर्ज मागायचा आहे. त्या अर्जामध्ये काय काय डॉक्युमेंट आहे, काय काय लागणार आहे ते तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. योजनेची वर्गवारी, आर्थिक उन्नती म्हणजे या योजनेमध्ये दिव्यांगांची आर्थिक उन्नती व्हावी यासाठी ही योजना चालू आहे. संपर्क कार्यालयाचे नाव आहे जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद, सर्व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, मुंबई शहर उपनगर व संबंधित बँक. म्हणजे ज्या ज्या आता आपल्याला हे संपर्क कुठं करायचा आहे, कागद डॉक्युमेंट कुठं जमा करायचे आहे, केव्हा करायचे आहे, हे सर्व समाज कल्याण अधिकारी किंवा जिल्हा परिषदमध्ये द्यायचं आहे. आणि आपल्याला यामध्ये डॉक्युमेंट खूप लागणार आहे यासाठी आपल्याला, आणि दिव्यांगांना आर्थिक उन्नती व्हावी म्हणून हे पण येत आहे. आणि तुम्हाला काय याच्यावर आणखी एक व्हिडिओ पाहिजे असेल तर डॉक्युमेंट कोणकोणते लागणार, काय काय लागणार यासाठी तुम्ही मला कमेंट करून कळवा, मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ बनवून देईल, म्हणजे कोणकोणते डॉक्युमेंट लागणार त्यासाठी. तसेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.